Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Vinesh. Happy birthday.
नमस्कार, Maharashtranews24live करता मी विशाल राठोड आपल्या सगळ्यांचे स्वागत करतोय. आपण आलेला इथं तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील आपल्या सरांचा वाढदिवसांचा आपल्या यांच्या तर्फे आपण आलेला आहे की चला आपण जाणून घेऊयात की ते. नमस्कार सर.
नमस्कार.
आपले नाव वगैरे?
विनेश भोजे.
सर, वाढ इच्छा तुम्हाला की काय सांगू शकता की आमच्या चॅनलतर्फे दस्तकाला?
सर्वप्रथम महाराष्ट्र न्यूज चॅनलचे मी मनापासून खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देतो की आपण वेळात वेळ काढून आज माझ्या वाढदिवसाच्या दिवशी उपस्थित राहिला. त्यामुळे माझ्यातर्फे, माझ्या सर्व मित्रपरिवारातर्फे आपलं सर्वप्रथम खूप खूप मनापासून अभिनंदन आणि आभार. आज आपला वाढदिवस. वाढदिवस हा तसं बघितला तर दोन प्रकारे साजरा करायचा असतो. हा दिवस असा असतो की आपल्या आयुष्यातला एक वर्ष कमी झालेलं असतं, ते दुःख असतंच. पण हा दिवस असा असतो की उद्यापासून एक नवीन ऊर्जा आणि नवीन भरारी घेऊन पुढे जिद्दीने जगण्याची सुद्धा आपल्याला जी एक इच्छा असते ती सुद्धा आपल्याला देवांनी एक वाट मोकळी करून दिलेली असते. आणि त्या पद्धतीनं आपण त्या ध्येयाने प्रेरित होऊन त्या उद्याच्या उज्ज्वल भविष्याकडे बघून आपण तो पाऊल टाकत असतो. आणि तो दिवस आज माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे आणि उद्यापासून मी त्याच ताकदीनं किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त जोमाने मी माझ्या आयुष्याकडे बघेन आणि सगळ्या गोष्टी, सगळ्या विचार जे आहेत ते एकदम व्यवस्थित पार पडेल अशी आज मला अपेक्षा वाटते. आणि आज वाढदिवसानिमित्त मी हीच सर्वांना गोष्ट सांगू इच्छितो.
तर्फे आपल्या सरांच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे की आपण एकच सांगतो की असंच वाढदिवस.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday.